नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील धुमाकूळ घालणारा bibtya अखेर जेरबंद. गेल्या 4 महिन्यांपासून हुलकावणी देत होता. शिकारीसाठी आलेला bibtya पिंजऱ्यात अडकला. बिबट्याला पाहण्यासाठी संपूर्ण गाव धावून आले. वन विभागाचे अधिकारी यांच्या प्रयत्नाला यश. आता बातमी विस्ताराने. गेल्या अनेक महिन्यांपासून परंडा तालुक्यातील जनावरांवर हल्ला करणारा बिबट्याला अखेर परंडा तालुक्यातील कपिलापुरी गुरुवार दिनांक 20 मार्च रोजी 11:30 वाजेच्या सुमारास जेरबंद करण्यात आला आहे. दिनांक 19 मार्च रोजी कपिलापुरी येथे भर दिवसा मजगुडे यांच्या शेळीवर हल्ला केला होता, तर रात्री वर्धमान जैन यांच्या रेडीवर हल्ला केला होता. bibtya 2 दिवसापासून कपिलापुरी शिवारात हल्ले करीत असल्याने वन विभागाकडून पिंजरा लावण्यात आला होता. मात्र दिनांक 19 मार्च रोजी पिंजऱ्याची गज तुटल्याने पिंजऱ्यामधील बोकड घेऊन bibtya पळाला होता. कपिलापुरीच्या ग्रामस्थांनी पिंजऱ्याला वेल्डिंग करून दिली व वन विभागाच्या वतीने दुसऱ्या दिवशी पुन्हा पिंजरा लावण्यात आला होता. शिकारीसाठी आलेला bibtya गुरुवार दिनांक 20 मार्च रोजी रात्री 11:30च्या सुमारास पिंजऱ्यात अडकलाय. bibtya सापडल्याने नागरिकांमधील भीती आता दूर होणार आहे.
ट्रॅप ते बोकड घेऊन निसटून गेला, परंतु आज तो 11 वाजता ट्रॅपमध्ये सापडला आणि पिंजऱ्यात बंदिस्त झाला.
गेल्या 4-5 महिन्यापासून ह्या बिबट्यानं सर्वत्र धुमाकूळ घातला होता. म्हणजे भूममध्ये तर अशी परिस्थिती झाली होती की परांड्यातच नव्हे तर भूम तालुक्यात ह्यानं एका शेतकऱ्यावर सुद्धा हल्ला केला होता. आणि सर्वसाधारण सर्व हा शेतकरी वर्गात जगणारा तालुका आहे. परांडा तालुका असेल, भूम तालुका असेल, रात्रीची लाईट असते, त्यामुळे शेतकऱ्यामध्ये निश्चितच दररोज घराच्या बाहेर पडताना भीतीचं वातावरण होतं. ते प्रमुख जयकुमारजी जैन मालक यांचा आणि माझं काल चर्चा झाली. त्यानंतर गांधले साहेबांना आम्ही वरिष्ठ अधिकारी जे सोनवणे साहेबाचे आहेत गांधले साहेब, त्यांना फोनवर संपर्क करून या गावात आम्ही पिंजऱ्याची मागणी केली होती. ते असतील, वन विभागाचे सोनवणे साहेब असतील, ह्यांच्या प्रयत्नाला कुठंतरी आज यश आल्यासारखं दिसतंय. आणि हा bibtya जेरबंद झाल्यामुळे सर्वत्र ह्या शेतकऱ्यांमध्ये आत्ता तरी रात्रीची 1 वाजलेली आहेत. जशी ही बातमी सकाळी शेतकऱ्यांच्या कानावर पडेल तसा शेतकरी सुटकेचा निश्वास नक्कीच सोडेल असं मला खात्री आहे.
वन विभागाचे कर्मचारी सोनवणे साहेब आपल्या सोबत आहेत. तर सोनवणे साहेब, हे सांगा की हे bibtya पकडण्यासाठी तुम्ही कधी पिंजरा लावला होता आणि किती वाजता हे सापडलेलं आहे?
पिंजरा मी 8 तारखेपासून ते केलं आहे आणि आज सापडला.
आपला रात्री 11 वाजता ते केला, सापडला ट्रॅपमध्ये.
आता तुम्ही हां, किती वाजता लावला होता म्हणता?
संध्याकाळी 6 वाजता.
6 वाजता. तर कर्मचारी कोण कोण होते इथं?
कर्मचारी सोनवणे साहेब होते आणि त्यांचे सहकारी.
इथं थांबले होते का ते गावाकडे गेले ते?
लावून गावाकडे गेलते.
मग तुम्हाला काय सांगितलं होतं?
त्यांनी सांगितलं होतं फक्त लक्ष ठेवा आणि धाडदिशी आवाज आला की आम्हाला कॉल करा.
तर किती वाजले होते?
वाजले होते 11.
11 वाजता.
हां.
मग.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.